नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज डोमगाव ग्रामपंचायतच्या वतीनं युगपुरुष महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. डोमगाव ग्रामपंचायतच्या समोर सरपंच सौ शालन भारत शिंदे, उपसरपंच बाबासाहेब गायकवाड आणि सर्व सदस्यांच्या, माजी सरपंच, उपसरपंच, माजी सदस्यांच्या आणि संपूर्ण डोमगाव ग्रामस्थांच्या वतीनं प्रचंड मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ज्येष्ठ नागरिक श्री रावसाहेब पाटील, डॉक्टर संजय जहागीरदार, पत्रकार रावसाहेब गायकवाड, हरिश्चंद्र मिस्किन, रमाकांत नरसाळे, वर्षिकेत साबळे, संतोष साबळे तसेच माननीय उपसरपंच सीमा मिस्किन, दैवशाला खैरे, वर्षा साबळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या प्रसंगी तंटामुक्ती अध्यक्ष सत्तूकाका मिस्किन, माननीय सरपंच तानाजी पाटील, सोमनाथ खैरे, सोमनाथदादा मिस्किन, किरण शिंदे, समाधान जगताप, आसिफ तांबोळी, समाधान मिस्किन, दत्तातात्या कोळी, विलास काळे, अण्णा गायकवाड, औदुंबर साबळे, दादाहरी चव्हाण, गोवर्धन गायकवाड, संजय शिंदे, आबासाहेब गायकवाड, रोहित कांबळे, विठ्ठल मिस्किन, दादा पोकळे, केतन पोफळे, ओंकार पोफळे, दादा पोफळे, सचिन गणगे, शुभम गणगे, रघुनाथ सातपुते, ओंकार शिंदे, सौरभ गायकवाड, प्रतीक काळे, अविनाश काळे उपस्थित होते. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा कायदा न्यूज. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.